हे खेकडा पूर्ण साफ करून देतात आहेत. त्याचे आपण काय पैसे वगैरे लावतो?
हो, त्याचे 50 रुपये लावत होतो पहिले, आता नाही लावत.
पहिले लावत होतो, आता नाही लावत आपण.
आता रिक्वायरमेंट वाढली, आपण नंतर बोललो की जाऊ दे, कारण की त्याला खूप हे लागतं, टाइम वेस्ट होतो.
ओके. हां, हे तर आहे. हे बघा, हे पूर्ण क्लीन करून देतात आहेत.
ते संपूर्ण फिल्टर वरचं काढायचं.
ओके. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुंगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज मित्रांनो, आपण भांडुप वेस्टला आहोत, खडी मशीन या एरियामध्ये, आणि आपण सरफऱ्यांना भेट दिलेली आहे, सरफरे खेकडेवाले. तर बघूया त्यांचे खेकडे कसे आहेत. हा बघा, हा खडी मशीन एरिया आहे भांडुप वेस्टला आणि गर्दी बघा तुम्ही, बघ, हे बघा, क्राऊड बघा, ही गर्दी आहे खेकड्यांसाठी, सरफरे खेकडेवाले भांडूपचे. ते ही अशी गर्दी होते आणि लांबून लांबून पब्लिक येते. तर म्हणजे तुम्ही समजत असाल की क्वालिटी काय देत असतील ते. हा बघा, हा किलोमध्ये हा किती बसतो?
हे तीन बसतात, हे दोन बसतात किलोमध्ये.
किलोमध्ये
हा 350 ग्रामच्या वर, एक 300,
हे 850 रुपये, हे 850.
350 ग्राम चा एक पीस.
400, 500 ग्राम अशी साईज. हो हो.
आणि हे
चार बसतील किलो मध्ये, चार किंवा पाच बसतात.
हे किलोला पाच बसतात. हे 200 ग्रामची साईज आहे.
200 ग्रामची साईज आहे.
हे चार किंवा पाच बसतात, ते तीन बसतात.
ही पण मोठी साईज आहे.
हे मोठी साईज आहे. किलोमध्ये चार बसतील,
हे किलो मध्ये चार बसतात.
हे किलोमध्ये चार,
चार बसतील, 850 रुपये किलो.
850 रुपये किलो.
आणि हे वाले?
आणि हे 6 ते 7 बसतात किलोमध्ये.
ओके.
हे जवळजवळ तुम्हाला हे 150 ग्रामची साईज आहे.
हे 150 ग्रामची साईज आहे किलो.
लाव ना, लाव ना, लाव ना.
हे बघा, तुम्हाला दाखवतो
हे कसे?
क्वालिटी बघा. आणि हे बघा, हे आपल्याला आता Green crab दाखवतात आहे. हे बघा, हा नर आहे,
हा नर आहे, नर. हा 100% मीठनी भरलेला आहे.
पूर्ण मीठ भरलेला आहे.
आणि हा आहे मादी.
मादी.
Green crab आहे. हे फुल एक्सपोर्ट क्वालिटीची आहे.
ओके.
ते आपल्या इथे अवेलेबल आहे.
ही मादी आहे.
हा, ही मादी आहे आणि
हे बघा, आणि हा नर आहे.
हा नर आहे.
आणि मग ह्याच्या हा किती वजनाचा असतो हा?
हा तुम्हाला 1 किलो, 1.5 किलो, 750 ग्रामचा सुद्धा असतो.
ओके, एका एका पीसचे. आणि मग एकाचे प्राइस काय?
हा, एका याचा रेट तुम्हाला सीझननुसार असतो. आता सध्या रेट वरती आहे भरपूर त्याचा.
हा. ओके,
ओके, तुम्हाला एक याचा रेट आता 2000 रुपये किलो पर्यंत.
किलो वगैरे मिळेल. ओके, 2000 किलो वगैरे मिळेल त्याचा रेट.
ग्रीन, green crab बोलतो.
हे बघा, Green crab, Green crab.
हे बघा, ओरिजिनल एकदम.
हे मेल आहेत दोन्ही पण,
हे दोन्ही मेल आहेत, एकदम फुल भरलेले आहेत, मीठने भरलेले आहेत एकदम.
फुल भरलेले. ओके, मीठने भरलेले.
हे किलो मध्ये 3 बसतात, किलो मध्ये 4 बसतात, हे 3 बसतात, हे 3 बसतात.
किलोमध्ये 3 किंवा किलोमध्ये 4, हे 3 बसतात.
हे साईज आहे ही 250 ग्रामची साईज आहे.
हा मोठी साईज आहे तर हा 4 पाव किलोचा एक आहे.
हा, आणखी ही जवळजवळ 300 350 ग्रामची याची साईज आहे.
हा त्याच्यापेक्षा जास्त.
ओके,
त्याच्यामध्ये ते
मोठा तिकडे हा साईज
साईज वाईज काढताय तुम्ही. ओके, ह्याच्यामध्ये ते साईज वाईज खेकडे काढतात की छोटा मोठा. आणि तुम्ही तिथे बघता पूर्ण एक बास्केट भरून आहे समोर. तर हे संडेला असतं आणि
750 आहेत, 850 आहेत,
बाकीच्या दिवसांना ते घरातनं डिलिव्हरी करतात.
इकडे आहेत अर्धे. किलोमध्ये 6 ते 7 बसतात, किलोमध्ये 4 बसतात, किलोमध्ये 3 बसतात, किलोमध्ये
आणि त्यांचं पोर्टलवर डिलिव्हरी प्राइस खूप स्वस्त आहे. मी तुम्हाला त्याचा चार्ट दाखवेन की जर डोंबिवलीला नेत असतील तर 200 ते 250 रुपयामध्ये डोंबिवलीला सोडतात ते. त्याचा चार्ट आहे, तो मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे असे. हे बघा, कडक खेकडा बघून देतात की त्याच्यामुळे जे कस्टमर आहेत ते रेग्युलर यांच्याकडे देणार.
देव नरम नरम देव.
अर्धा किलो झाली.
काढा ना, काय एवढा नाही, काढा होईल.
ते आपल्याला लाखेचे खेकडे दाखवतात. ते 900 रुपये किलो आहेत ना हे.
हो, 900 रुपये किलो आहे. हे बघा, पूर्ण लाल भरलेलं आहे.
हे बघा, हा पूर्ण भरलेला आहे, मादी आहे ही आणि
मादी आहे. याचा पोर्शन जो आहे असा मोठा असतो, राऊंड असतो हा मादीचा.
मादीचा,
हे पूर्ण लाखेचे आहे. ओके, पूर्ण 100% अंड्याने भरलेले आहे.
आणि हे पूर्ण भरलेले असतात. आणि मग ते किलोमध्ये किती बसतात?
हे एक 5 ते 6 पीस किलो 900 रुपये किलोचा आहे, 100% भरलेले.
किलोमध्ये. आणि 900 रुपये किलो, 100% भरलेले. हे बघा, हे असे लाखेचे आहेत सर्व. हे कुठून बघूया, चावली तर चावली. हे बघा, हे असे लाखेचे आहेत.
महिंद्रा स्प्लेंडर.
हा, हे बघा किती मोठे खेकडे आहेत आणि ते जोर लावा लागतोय. बघा नांगी केवढी मोठी आहे.
हे बघा, आता दादा खेकडे मोडतोय, म्हणजे कोणाकोणाला खेकडे साफ करता येत नाही तर ते इथूनच तोडून देतात आहेत. हे बघा, असे तोडून देतात आहेत ते. हे बघा, हे खेकडा पूर्ण साफ करून देतात आहेत. त्याचे आपण काय पैसे वगैरे लावतो?
हो, त्याचे 50 रुपये लावत होतो पहिले, आता नाही लावत.
पहिले लावत होतो, आता नाही लावत आपण.
आता रिक्वायरमेंट वाढली, आता नंतर बोललो की जाऊ दे, कारण की त्याला खूप हे लागतं, टाइम वेस्ट.
ओके, हां, हे तर आहे. हे बघा, हे पूर्ण क्लीन करून देतात आहेत.
ते संपूर्ण फिल्टर वरचं काढायचं.
ओके, हे बघा, पूर्ण साफ करून खेकडा साफ.
हे फक्त हे घाण नंतर काढायची पाण्यातून.
ओके,
आपल्या इथे पाणी नसल्यामुळे एवढं नाही.
तेवढं आपण करून देतो. हाय मॅडम, तुम्हाला खेकड्यांची माहिती कोणी दिली सरफरेंची?
सकाळी रीलवरती बघितलं, ते खेकडे खूप चांगले आहेत, सो मी आले इथे इथे घ्यायला.
ओके ओके, आणि तुम्ही आलात कुठून?
मी कांजूर वेस्टवरून आले आहे.
ओके, तर कसं वाटलं तुम्हाला इकडचे Crab?
छान वाटतात खेकडे.
Thank you.